मोठ्या जल्लोषात मिरवणुकीत नाचत सहभागी झालेल्या तरुणानं राहत्या घराच्या समोर असलेल्या सलून दुकानात गळफास घेत जीवन संपवलं. शुभम सिद्धेश्वर राऊत, वय तेवीस, राहणार विद्यानगर दोन, शेळगी असं मृत तरुणाचं नाव आहे. ही घटना सकाळी उघडकीस आली अशी माहिती त्याच्या कुटुंबियांनी दिली. मृत शुभमचे शेळगी परिसरात सलूनचे दुकान आहे. बुधवारी रात्री तो मित्रांसोबत घराबाहेर गेला होता. बाहेरून तो रात्री उशिरापर्यंत घरी न आल्याने वडिलांनी त्याच्या मित्राला फोन करून विचारल्यावर तो आपल्यासोबत नसल्याची माहिती त्या मित्रांनी दिली. दरम्यान शुभम हा रात्री उशिरा दुकानी आला. त्यानंतर त्याने कपड्याच्या सहाय्याने छताच्या लोखंडी हुकाला फास घेतला. पोलिसांनी त्याला शासकीय रुग्णालयात दाखल केलं, परंतु उपचारापूर्वीच तो मृत पावल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दरम्यान त्याच्यावर सायंकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आई, वडील, लहान भाऊ आणि बहीण असा परिवार आहे.